काळामध्ये नक्कीच अ, आम्हा जिल्ह्यातील सर्व विज्ञान शिक्षकांना अ,
आपण हा प्रश्न मार्गी लावू. आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि फडणवीस साहेब यांच्याशी बोलून भविष्यामध्ये अर्थसंकल्पामध्ये हेड तयार करून ते आपल्याला या ठिकाणी निधी उपलब्ध होणार आहे. आणि त्याचप्रमाणे हे जे पाच मार्कांची मी मागणी केलेली आहे जिल्हाध्यक्ष या नात्याने, प्रथमतः नाशिकमधूनच ही खरी मागणी झालेली आहे आणि ही मागणी जर पूर्ण झाली या विद्यार्थ्यांच्या नक्कीच फायदा होणार आहे, त्यांना न्याय दिल्यासारखा होणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी हा सोहळा संपन्न होत आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. अ, नक्कीच अ, तुम्ही ज्या अपेक्षा मांडलेल्या आहेत ह्या नक्कीच पूर्ण होत अशी आम्ही प्रार्थना करतो आणि तुमच्या या अध्यक्षीय कार्य काळामध्ये नक्कीच अ, आम्हा जिल्ह्यातील सर्व विज्ञान शिक्षकांना अ, त्याचं चांगलं मार्गदर्शन लाभेल आणि आमच्यासाठी आपण विविध अशा वेगवेगळ्या संकल्पना मांडून आणि अजून आपल्याला विज्ञानामध्ये कशी प्रगती करता येईल अ, याच्यासाठी तुम्ही नक्कीच प्रयत्न कराल आणि आम्हाला त्याची जाण आहे. आणि नक्कीच अ, तुमच्या कार्यकारिणीच्या काळामध्ये अ, असं घडो अशी आमची अपेक्षा आहे की सगळ्या जिल्ह्यांनी जिल्ह्यांचं लक्ष लागून राहिलं पाहिजे की वेगळं काहीतरी घडतंय नाशिकमध्ये, तर हे नक्की हो आणि तुम्ही ते करणार अशी आम्हाला सर्वांना अपेक्षा आहे. धन्यवाद.
तुम्ही ज्याप्रमाणे आता मागणी केली किंवा मांडलं तर ही संकल्पना आहेच. नाशिक जिल्हा विज्ञान अध्यापक संघाचं काम हे विज्ञान प्रदर्शन भरवणं एवढंच नाही, हा खरं तर शालेय शिक्षण विभागाचा आणि जिल्हा प्रशासनाचा कार्यक्रम आहे. आपण विज्ञान अध्यापक संघ या नात्याने त्यांना मदत करून, कोऑर्डिनेशन करून त्यांना ते भरवण्यासाठी छानपणे मदत करत असतो. परंतु जिल्हा विज्ञान अध्यापक संघाचं कार्य इथे सीमित झालेलं आहे, हे आपल्याला बाउंड ठेवायचं नाही. भविष्यामध्ये संकल्पना अशा आहेत की आपल्या विज्ञान शिक्षकांना एकत्रित करून कुठल्या चांगल्या प्रकारचे वर्कशॉप आपल्याला आयोजित करता येतात का, चांगल्या शैक्षणिक सहली आयोजित करता येतात का, एखादं अधिवेशन घेता येतं का, चर्चासत्र आयोजित करता येतात का, एखादी आपल्याला चांगल्या प्रकारची परीक्षा या ठिकाणी राबवता येतात. माझे जेवढे सहकारी आहेत, मी आता सांगितलं की किरण पगार असतील, शेवाळे असतील किंवा आमचे कार्य अरुण पवार असतील, कल्पेश चव्हाण असेल, त्याचप्रमाणे रौंदळ सर असतील, योगेश जाधव असतील, कार्यकारिणीचे असंख्य उपाध्यक्ष आहेत, त्या उपाध्यक्ष असतील, विक्रम राठोड असतील, रमाकांत भांबरे असतील, या सर्वांना सोबत घेऊन आणि कार्यकारिणी सदस्य पण आहे, सगळ्या तालुका तालुका अध्यक्षांना सोबत घेऊन त्यांचे विचार आपण एकत्र करून एक चांगला विज्ञान अध्यापक संघ आणि चांगले कार्यकारिणीच्या रूपाने एक चांगला प्रोग्राम देण्याचा भविष्यातला आपला विचार आहे. विज्ञान शिक्षकांनी जर आपल्याला योग्य असं सहकार्य केलं तर नक्कीच आपण पुढील दोन ते तीन वर्षामध्ये विज्ञान अध्यापक संघाचं कार्य विज्ञान प्रदर्शन सोडून काहीतरी वेगळं करता येईल का नाही याच्यासाठी मी प्रयत्नशील असणार आहे. हे जी नावं घेतली मी याच्यामध्ये बहुतांश लोक माझ्यासोबत आहेत, ते नक्कीच या कार्याला मदत करतील अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो.
नक्कीच सर, नक्कीच सर. आणि आमच्या या माध्यमातून अ, तुमची ही जी काही आता आपली बातचीत झाली, ही बातचीत आपण सगळ्यांपर्यंत नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवणार आहोत आणि सर्वजण तुम्हाला सहकार्य करतील याबाबत तुम्हालाही ज्ञात आहे. धन्यवाद सर. Thank you.
Thank you.